उमेदवारी मिळवून देण्याचे अभिवचन मी देतो, तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा. माजी आमदार चंद्रशेखर कदम. आपण भारतीय जनता पार्टीशी गेल्या 3 पिढ्यांपासून एकनिष्ठ आहोत व पक्षच प्रामाणिकपणे काम करत आहोत. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सत्यजितला राहुरी विधानसभेची उमेदवारी अगदी शेवटच्या क्षणाला नाकारली. तुम्ही सर्व कार्यकर्ते नाराज झाला होता, परंतु आपण पक्ष आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आपण आपला परतीचा उमेदवार निवडून यावा यासाठी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रामाणिक प्रयत्न केला, तरी देखील आपल्या उमेदवाराचा पराभव झाला. पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचा अधिकार एकपेक्षा अधिक कार्यकर्त्यांना असू शकतो. त्याच आधारावर सत्यजित स्वतःसाठी पक्षाकडे उमेदवारी मागत आहे. यावेळी त्याची कामाची पद्धती, तरुण उमेदवार, नवीन चेहरा व सुशिक्षित उमेदवार या गुणवत्तेवर पक्ष निश्चित सत्यजितला उमेदवारी देतील यात मला शंका वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला उमेदवारी मिळवून देण्याचे अभिवचन देतो, तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागा, असे देवळाली प्रवराच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी प्रतिपादन केले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक 2024 येत्या नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवारांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघासाठी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघासाठी भेटीगाठी घेऊन विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. सत्यजित कदम यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मतदारसंघात फिरून आढावा घेतला आहे. भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारी सत्यजित कदम यांना मिळावी असा सूर मतदारसंघात आहे. त्याबाबत काहींनी पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीबरोबर मतदारसंघातील गावोगावी शासनाच्या योजनांचे व श्रावण महिना चालू असल्याने धार्मिक स्थळी शुभेच्छांचे फ्लेक्सबोर्ड लावण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणुकीबाबत काय भूमिका घ्यावी व देवळाली प्रवरा गावातील म्हणजे कुटुंबातील कार्यकर्त्यांचा काय निर्णय असेल यासाठी रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता देवळाली प्रवरा सोसायटी मंगल कार्यालयामध्ये देवळाली प्रवरा शहरातील सर्व नागरिक, गावकरी, युवक व कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरीतील परिसरातील असंख्य कार्यकर्ते या मेळाव्यास उपस्थित होते. यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवळाली प्रवराचे ज्येष्ठ नागरिक धोंडीभाऊ मुसमाडे होते, तर उपस्थितांमध्ये भागवत बाबा कदम, माजी नगराध्यक्ष मुरलीधर आबा कदम, गोरखकाका मुसमाडे, माजी नगरसेवक शिवाजी काका मुसमाडे, माजी चेअरमन सोपान शेटे, सोपान भांड, बाळासाहेब मुसमाडे, सोपान काका मुसमाडे, अल्लाउद्दीन शेख सर, दीपक त्रिभुवन आदींसह नगरपरिषदेचे सोसायटी व विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शहरातील असंख्य कार्यकर्ते या मेळाव्यास उपस्थित होते. यावेळी बोलताना सत्यजित कदम यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना प्रथम प्रश्न विचारला की आपण राहुरी विधानसभेची निवडणूक लढवायची का, तरच मला पुढे बोलायला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी हात उंचावून सत्यजित कदम यांच्या प्रश्नाला होकारार्थ उत्तर दिले. मी पक्षाकडे माझे वडील आमदार होते म्हणून उमेदवारी मागत नाही, तर मी पक्ष संघटनेच्या विविध पदावर असताना व नगराध्यक्ष असताना मी जनतेसाठी प्रामाणिकपणे काम केले आहे.
या कामामुळे जर मी पात्र ठरत असेल तर नक्कीच पक्ष मला राहुरीची उमेदवारी देईल व मी तुम्हाला यासाठी शब्द देतो की जसं मी माझा कार्यकाळात देवळाली प्रवरा शहराचा सर्वांगीण विकास केला, नक्कीच तसे विकासाचे पर्व घडून राहुरी विधानसभा मतदारसंघात सर्वांगीण विकास करून संधीचे सोनं करेल, असे सत्यजित कदम यावेळी म्हणाले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की आपली कामधेनू असलेली राहुरी कारखाना आज बंद अवस्थेत आहे. तो चालू करण्यासाठी व ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी आणि आपल्या मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी नेहमीच प्रभावी ठरलेले विकास मंडळाला उभारी देण्याचे काम माझ्या हातून घडेल. यावेळी त्यांनी मतदारसंघातील रस्ते, पिण्याचे पाणी, पाटपाणी व औद्योगिक विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील, असे यावेळी सत्यजित कदम यांनी सांगितले. यावेळी बाळासाहेब मुसमाडे, कारभारी खोळे, संदीप खुरत, रफिकभाई शेख, अनिल येवले, मुकुंद चव्हाण, बाबासाहेब वाळून, दीपक त्रिभुवन, शिवाजी काका मुसमाडे, शहाजी कदम, संभाजी कदम, पोपट खाडे, विजय खेळकर आदींची भाषणे झाली व मेळाव्याचे प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे आणि सूत्रसंचालन व आभार माजी नगरसेवक सचिन ढोस यांनी केले. S 24 मराठीसाठी नानासाहेब उंडे, देवळाली प्रवरा.